नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या कक्षा श्रीमंतीच्या या आवडीच्या यूट्यूब चॅनलवरती. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी योग्य इंडिकेटरची माहिती असणे गरजेचे आहे. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या इंडिकेटरबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे आर एस आय म्हणजेच relative strength index. R S I हा एक तांत्रिक इंडिकेटर आहे जो Stocks ओव्हरबॉट, जास्त विकत घेतला गेला आहे किंवा ओव्हरसोल्ड म्हणजेच जास्त विकत गेला आहे हे सांगतो. पण फक्त हे समजून घेतलं म्हणजे यश मिळेल का? तर नाही, कारण बाजारात यश मिळवण्यासाठी शिस्त, अभ्यास आणि संयम यांची साथ असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आपण आर एस आय म्हणजे काय हे समजून घेऊया. तर आर एस आय म्हणजे रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स, जो झिरो ते शंभरच्या स्केलमध्ये एका स्टॉक्सचा मूळ ट्रेंड किंवा मोमेंटम दर्शवतो. अर्थात सत्तरच्या वर Stocks ओव्हरबॉट आहे किंवा कदाचित किंमत गडबडू शकते असं दर्शवतो, आणि तीसच्या खाली आहे म्हणजेच Stocks ओव्हरसोल्ड आहे, म्हणजेच किंमत वाढण्याची इथे शक्यता आहे. पण फक्त हे नियम वापरून ट्रेडिंग केलं तर काय होईल? चूक होण्याची शक्यता असते. म्हणूनच आर एस आय हा इतर इंडिकेटरसह वापरणे अधिक फायदेशीर ठरतो. इतर Indicators म्हणजेच divergence, support resistance, moving average, super trends इत्यादी इंडिकेटरचा वापर करून तुम्ही आपले ट्रेडिंग सुधारू शकता. आर एस आय शिकून लगेच यश मिळेल का? तर नाही. बाजारात यशस्वी होण्यासाठी धैर्य, सातत्य, योग्य स्टडी आवश्यक आहे. मोठे ट्रेडर्स एका रात्रीत यशस्वी झालेले नाही, तर ते शिस्तीने, स्टॉप लॉससह आणि योग्य प्लॅनिंगने ट्रेडिंग करतात. मग तुम्ही का नाही करू शकत? तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी बाजारात यश मिळवायचं आहे का? तर आजपासून शिकायला सुरुवात करा. मार्केट समजून घ्या, योग्य प्लॅन बनवा आणि शिस्तीने ट्रेड करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. कक्षा श्रीमंतीच्या वरती आपण अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुमच्या ट्रेडिंग प्रवासासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.